त्या पद्धतीनं आपण दहा वर्ष केली. आता हेच पहा, हॅट्रिक मोदीची, ट्रेलर मोदीचा, गॅरंटी मोदीची, अब की बार मोदी, चारशे पार मोदी. आणि ही मग बाकीचे काय साबण लावतात का? विचार करा, राज्याच्या सर्वोच्च पदी विराजमान झालेल्या माणसाला सगळ्या पंक्तीला वाढायला भांड्या यांच्या हातात असताना गुजरातवरून मुखवटा आणून बारामतीत लावावा लागतात, याच्यासारखी नामुष्की कोणती? अरे तुम्ही नेमके माणसं या देशाला एकाधिकारशाहीकडे घेऊन चाललाय. मोदीच मोदीच. एका फार्मावर गेलो होतो खताची गरज म्हणून, लक्षात घ्या, तिथे वेगवेगळ्या ढीग लावलं होतं, त्या एका ढिगावर पाटी होती, मोदी खत विकणे आहे. म्हणलं हा काय प्रकार? अहो म्हणले त्याच्या साळवा नसलं तरी त्या नावावर विकलं जातं, आम्हाला काय उत्पन्न तुमच्या शेतात किती येईल ह्याची काय कारण नाही. इतकं यांना मोदींनी गारूड केलंय की बापच ओळखू येत नाही. मग हा मोदी काय काय करतोय नेमका? आणि त्याच्यात हा ब्राह्मण मिळलाय जोडीला. आता तुम्ही एक सांगा, ह्या ब्राह्मणांनी महाराष्ट्राची एक पिढी घरोघरचं कुंकू पुसलं गेलं. सतराशे एकसष्ट ला पानिपतला कुणी हे युद्ध कुणी लादलं पानिपतचं? या बामणांनी. मिली कोण? मराठी. आणि अजून सुद्धा या बामणांचा हा कावा गेलेला नाही. आता आजच्याच पेपरला होता, दररोज व्यस्त, घराणेशाही संपली पाहिजे. अरे शोभा फडणवीस जर केंद्रात मंत्री नसता तर तुला कुक्कुटपालनावर तरी कुणी ठेवलं असतं? आता तुम्ही सांगा, काँग्रेसच्या घराणेशाहीच्या नावाने बोंबा मारणाऱ्याला माझं असं म्हणणं आहे, आज आज राज्यामध्ये तेरा उमेदवार आज्यापासून नातापर्यंतच्या लढाई करतात. आज आत्ता नामनिर्देशन काय करीत नाही, त्यांचं कुणी पाहुणं रावळं असलं तर गाठायचे. मग तेरा उमेदवार घराणेशाहीतलं बीजेपीने दिलं आणि सहा महाविकास आघाडीने दिलं राज्यात. हे खोटं बोलणं नाही. मग आता सांगा, काँग्रेसचीच घराणेशाही आहे, राहुल गांधीचीच घराणेशाही आहे, शरद पवारांचीच घराणेशाही आहे, आणि खरं बी आहे, पण रामाच्या नावावर तुम्ही मतदान मागताय. राम काय सालगडी होता का? हजारो वर्ष पिढ्यान पिढ्या अयोध्येचं राज्य आजराज राजापासून प्रभू रामचंद्रापर्यंत होत. जोगवा मागायला कुणाचा बी फोटो गळ्यात घालायचा. हे का? जर तुमच्याकडं घराणेशाही संपवायची असेल तर रामाला का वापरताय? आता हे पहा, मोदी सांगतात महिलांना एक लाख रुपये वर्षाला, गॅस सिलेंडरच्या किमती कमी. अरे हे काहीच करू नका, लाख रुपये देऊ नका, सिलेंडर बी कमी करू नका, पण कांद्याच्या बाजाराचं काय करणार? कांद्याचा बाजार पडलं, शेतकऱ्याची दैनावस्था झाली. कांद्याचा बाजार पडल्या त्या शेतकऱ्यांच्या पोरांना कुणी पोरी देत नाही. मोदीला काय घंटा माहितीये का लग्न कशाला करतात ते? मग आता जर हा हा मोदीचा हा डाव आणि हॅट्रिक पुरी जर झाली तर आपल्याकडं राज्यामध्ये विवाह संस्थेच्या नोंदीनुसार पंचेचाळीस लाख पोरांना राख लावावा लागेल अंगाला राख. त्यांना बुवा म्हणून सुद्धा कुणी काल्याच्या कीर्तनाला, कोणत्या मधल्या कीर्तनाला, प्रवचनाला बोलावणार नाही, कारण त्यांची लायकी संपून जाईल. ज्याचं लग्न होत नाही त्याला लायकी नाही. भले मोदीला आपण उराव घेतलाय, तेवढा प्रश्न जर सोडला तर आपल्या गावातल्या पोराला आपण म्हणतो साधं लग्न होतंय का?
आता मोदीला आपण खपवून घेतलंय, त्याला गोतावळा लय की भाऊ त्यांना नसली तर आमची खात्याला आमच्या ताटात वाढ, म्हणून मोदी. अरे मोदीने काय गारूड केलाय काय कळालं त्यांना, स्वतःची अक्कल आहे का नाही काय हीच मला कळत नाही. मोदी नेमका काय? अरे गोधरा कांडामध्ये जर शरद पवारांनी वाचवलं नसतं तर तो मोदी आज आला असता वय. साधं गणित कळना महाराष्ट्रातल्या मराठी लोकांना. खुशाल सोडला बाप की चल मोदीच्या माग, चल मोदीच्या माग. काय बरं मोदीकडे, मोदीकडे जायचं काय गरज आहे? तुमच्या होम पेज मध्ये जर मोदी लागत असेल तर राज्याचं कोणतं भलं तुम्ही करणार आहात? अजिबात नाही. जर तुम्हाला तुमच्या फोटोनी पब्लिकला पटत असलं तर बोला, बोलू का थांबू?
बोला बोला.
बरं, पब्लिकचं म्हणणं आहे म्हणजे बोला. मग आता तुम्ही सांगा, आता या राजकारणाचा एक व्यक्ती केंद्रित खेळ झालेला आहे. व्यक्ती केंद्रित. मोदी शिवाय कुणाला काही सुचतच नाही. मोदी नेमकं काय? शिवरायांनी सुरत लुटली, पण ही वामकी आता गुजरातची मुंबई लुटल्याशिवाय राहणार नाही. जर तुम्ही सतर्क नसाल तर मुंबई मात्र लुटलीच असं तुम्ही नक्कीच ठरवा. कारण ह्यांना काय घेणं देणं, ह्यांना तुंबडी भरायची, राजउपभोग घ्यायचा एवढंच यांच्याकडे. तेव्हा सर्वसामान्य मतदार बंधू भगिनी, आपण मी आता जाता जाता एवढंच सांगतो की येणाऱ्या सात तारखेला आपल्याला आपल्या मतदानाद्वारे आपल्या योग्य उमेदवाराला म्हणजे सुप्रियाताई सुळे यांना प्रचंड बहुमताने विजय करायची त्यांची निशाणी आहे तुतारी फुकणारा माणूस.
ज्या शरदरावांनी गेली पन्नास साठ वर्षे या महाराष्ट्राचं राजकारण केलं, त्या शरदजी शरदचंद्रजी पवार साहेबांना आपण आपल्या दृष्टीपथात ठेवून मतदान करा. आपल्या शेजाऱ्या पाजाऱ्यांना आज आपली चौफुला ह्या हिशोबाने काही सभा मतदारांच्या दृष्टीने जरी अजून लहान असली तरी अजून वेळ आहे. माननीय पुढारी येणार आहेत, पब्लिकला जागा बसायला पुरणार नाही हे नक्की आहे. पण आत्ता तेव्हा आपण सर्वांनी प्रत्येकाने कार्यकर्ताच आहोत ह्या दृष्टीनं आता दोन दिवस आहेत, रात्र वैऱ्याची आहे, विजय आपलाच आहे, फक्त लीड किती, तेव्हा लीडच्या हिशोबाने आपल्याला काम करायचंय आणि हे आपण करालच हा माझा तुमच्यावर भरोसा आहे. एवढं बोलून मी या ठिकाणी थांबतो.